नमस्कार, आमच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. आज रविवार असल्याने आज आपण बनवणार आहोत चुलीवर घरगुती पद्धतीने चिकन. बबलू चिकन घेऊन आलेला आहे. बबलू आता चिकन धुवून घेणार आहे. सानू दीदी पण आलेले आहे. बबलू आता पातेल्यामध्ये चिकन टाकून घेत आहे. बबलूने चिकन टाकून घेतलं आहे. आता पाणी टाकून धुवून घेऊया. सानू दीदी बघा बसलेले आहे. सानू दीदीने ताट आणलेलं आहे. बबलू आता पाणी टाकणार आहे. पाणी टाकून चिकन धुवून घेणार आहे. बबलूने पाणी टाकलेलं आहे. सानू दीदी बघा चिकन ताटामध्ये काढून घेणार आहे. अशा प्रकारे चिकन धुवून घेतलेलं आहे. बबलूने चिकन धुवून घेतलेलं आहे. सानू दीदी बघा बसलेले आहे चिकन पाशी. सानू दीदी हसत आहे. हा हस. चिकन धुवून झालेलं आहे. आता चिकनला हळद मीठ लावून घेऊया. बबलू मीठ टाकत आहे. हळद पण टाकलेली आहे. आता मिक्स करून घेणार आहे बबलू. आता चिकन मिक्स करून घेतलेलं आहे. आता हळद मीठ लावून झालेलं आहे. आता अर्धा तास आपण चिकन झाकून ठेवणार आहोत. आता चिकन पातेल्यामध्ये असं झाकून ठेवलेलं आहे. आता अर्धा तास आपण आता झाकून ठेवूया. चिकनसाठी आपण अद्रक घेतलेले आहे, कोथिंबीर, लसूण, एक टोमॅटो व एक कांदा. आता आपण सर्व साहित्य कट करून घेऊया. आता अद्रक कट करून घेऊया. आता अद्रक लसूण कट करून झालेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊन बारीक पेस्ट करून घेऊया.
आत्याला दे धर. आतुल दे.
त्याच्यामध्ये थोडी कोथिंबीर पण टाकूया कट करून. कोथिंबीर पण टाकलेली आहे. आता टोमॅटो कट करून घेऊया. टोमॅटो कट करत आहोत. कांदा पण कट करून, कांदा थोडा मोठाले कट करून घेऊया, कारण की मिक्सरमधून पेस्ट बनवून घ्यायची आहे.
नाही तर मामी ध्यान दे. धर ठेव ठेव. अशा.
कांदा व टोमॅटो कट करून झालेला आहे. मिक्सरमधून आपण बारीक करून घेऊया. आता अद्रक लसूण पेस्ट काढलेली आहे. कांदा पेस्ट करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेला आहे. कांदा आणि टोमॅटोची पण पेस्ट अशी झालेली आहे. आता चिकन आपण झाकून ठेवलं, त्याला अर्धा तास झालेला आहे. आता काढून घेऊया. बघा असं झालेलं आहे.
ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. चिकन एकदम मस्तपैकी असं नरम झालेलं आहे. आता पातेल्याला आता जास्त करपू नये म्हणून आपण साईडनं माती लावून घेऊया. पातेल्याला अशी माती लावून झालेली आहे. चूल पेटवून घेतलेली आहे. चुलीला जाळ लागलेला आहे. आता पातेलवर ठेवूया. पातेलवर ठेवून घेतलेला आहे. आता पातेलं गरम झालं की तेल टाकून घेऊ. पातेलं गरम झालेलं आहे. आता तेल ओतून घेऊया. तेल गरम झालेलं आहे. आता अद्रक लसूण पेस्ट टाकून घेऊया. अद्रक लसूण पेस्ट टाकलेले आहे, हलवून घेऊया. आता अद्रक लसूण पेस्ट भाजलेले आहे. आता कांदा आणि टोमॅटो पेस्ट टाकून घेऊया. आता अद्रक लसूण पेस्ट व कांदा टोमॅटो पेस्ट असे भाजलेले, तेल सुटलेलं आहे, तर त्यामध्ये चिकन टाकून घेऊया. चिकन हलवून घेऊया. चिकन आता असं झालेलं आहे. आता आपण त्यावरती ताट झाकून घेऊया व ताटावर पाणी ठेवूया व ताटामध्ये पाणी टाकून ठेवू. पाणी टाकून घेऊया. पाणी गरम झालं की आतमध्ये चिकनमध्ये पाणी सोडूया. तोपर्यंत चिकनला बघा असं अंगचं पाणी सुटलेलं आहे. आणखीन 15 ते 20 मिनटं चिकन झाकून ठेवूया. वरती ताट ठेवूया. ताटामध्ये पाणी टाकून घेऊया. ताटामध्ये पाणी गरम झालं की 15 ते 20 मिनिटांनी आतमध्ये पाणी सोडूया. तोपर्यंत आपलं चिकन एकदम मस्तपैकी शिजणार आहे. गरम झालं आहे. आता पाणी आतमध्ये टाकून घेऊया. पाणी टाकलेलं आहे. आता परत ताट झाकून ठेवूया. परत 10 मिनिटे पाणी ठेवून घेऊया ताटात. बघा 15 मिनिटं झालं आहे पाणी ठेवून. आता पाणी काढून घेऊया, टाकून घेऊया.
पाणी टाकलेलं आहे. बघा, चिकन आपला असं असं तयार झालेलं आहे. आळणी आळणी सूप काढून ठेवलेलं आहे. आपलं चिकन शिजलेलं आहे. त्यामध्ये आता मसाले व वाटण टाकून घेऊया. हे घरी बनवलेलं आहे वाटण, काळं तिखट, ते टाकून घेऊया सुरुवातीला. सुहाना chikan masala टाकून घेऊया. गरम मसाला टाक, घरकुल मटन मसाला, आंबारी चटपट कांदा लसूण मसाला व हा आहे सारंग कंपनीचा काळा मसाला. आता पूर्ण मसाले टाकून झाले आहेत. आता थोडं हलवून घेऊया व 5 मिनटं जाळावरती ठेवूया.
काय?
आता आपण जाळ बंद केलेला आहे पूर्ण. आता कालवण बघा असं शिजलेलं आहे. आता त्यावरती कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. कालवणाला अशी तरी आलेली आहे. तर आपलं चुलीवर बनवलेलं चिकन आता तयार झालेलं आहे. आपण जेवायला बसणार आहोत. ताटं वाढून घेतलेले आहेत. हा पप्पू आहे, हा बबलू आहे, हा मोनू आहे. थम्सअप वगैरे घेतलेला आहे. आता आपण जेवणार आहोत. अशा प्रकारच्या वेगवेगळ्या नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.